राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वर्धापन दिनाचे औचित्य साधून Jalna जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली शिवाजी हायस्कूल Jalna इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नेत्या सौ शकुंतलाताई कदम उपस्थित होत्या. या प्रसंगी 51 रक्तदात्यांनी रक्तदान करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या 25व्या वर्धापन दिन साजरा केला आहे. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते धैर्यशील चव्हाण, शहर कार्याध्यक्ष मिर्झा अनवर बेग, Jalna तालुका अध्यक्ष संतोष ढेगळे, महिला शहर अध्यक्ष रिंकल तायड, युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे यांच्यासह विविध लोकांची या ठिकाणी उपस्थिती होती.
10 जूनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 25 वर्ष पूर्ण होऊन 26व्या वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पदार्पण करीत आहे आणि म्हणून या वर्धापन दिनानिमित्त 25व्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि देशाचे अध्यक्ष पक्षाचे आदरणीय अजितदादा पवार यांच्या आदेशाने संपूर्ण राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा 25वा वर्धापन दिन मोठ्या दिमाखदारपणे आणि धुमधडाक्यात साजरा करत आहे. या 25व्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसने नेहमीचे सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही भूमिका घेऊन आदरणीय यशवंतराव चव्हाणांच्या विचारावरती हा पक्ष सातत्यानं चालू आहे आणि त्या दृष्टीनं आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं भव्य असं आयोजन केलेलं आहे. आणि मग यानंतर वृक्षारोपण असेल, शालेय साहित्याचं पुस्तकाचं वाटप असेल किंवा ड्रेस वाटप असतील विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना, असे विविध कार्यक्रम किंवा जे जे स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांना जे वाटेल सामाजिक हिताच्या दृष्टीने हे करायचे, निर्णय खेळाचे कार्यक्रम असतील, मग ते क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, चेस असेल, या सगळ्यांचं आयोजन येत्या सप्ताहभरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हाभर करणार आहे. आणि त्या दृष्टीनं आज या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं आहे. लोकांचा, कार्यकर्त्यांचा उत्तम असा प्रतिसाद या शिबिराला मिळतोय. निश्चित पद्धतीनं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची भूमिका ही नेहमीच समाजकारणाची राहिलेली आहे आणि या दृष्टीनं या शिबिराकडं आपण पाहावं.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news, Jalna.